नमस्कार. 1 डिसेंबरची yawal शहर नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपा विरुद्ध उबाठा या गटांमध्ये झालेल्या आरोप प्रत्यारोपाची विशेष बातमी. yawal शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने yawal शहरातील लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार छाया पाटील यांचे पती तथा माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांच्यावर अनेक आरोपांच्या फैऱ्या या भाजपाकडून झाडण्यात आल्या. भाजपाचे प्रवक्ते डॉक्टर कुंदन फेगडे यांनी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करीत तसा अहवाल देखील प्राप्त झाल्याचे सांगितले व यावर सविस्तर असे उत्तर माजी नगराध्यक्ष तथा उबाठाचे उमेदवार अतुल पाटील यांनी दिले आहे. एकूणच काय आरोप झाले आणि काय उत्तर दिले अतुल पाटील यांनी हे आपण बघूया.
या ठिकाणी मला काय उद्देशून बोलता लोक? छोटा छत्री. आता आम्ही तर काही म्हटलं नाही कुठे. कोणता भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी तर काही बोलला नाही छत्री छत्री. आता ही छत्री आली कुठून? आता तुम्हीच स्वतःच्या तोंडाने बोलताय की आम्ही छोटा छत्री, लोक आम्हाला छोटा छत्री म्हणताय. कोण बोललं काही माहिती नाही. तर असे आमचे विरोधक मोठ्या मोठ्या त्या ठिकाणी बाता मारतात. आजचा yawal समाचार कोणी वाचला असेल, प्रत्येकाच्या घराघरामध्ये त्यांनी टाकलेला आहे. आणि मुद्दे कुठले अमोल भाऊ? आपण जे गेल्या एक वर्षामध्ये अमोल भाऊंनी जे काम केलं ते काम स्वतःच्या नावाने त्यांनी ठिकाणी छापून घेतलं. yawal शहराची पाणी पुरवठ्याची योजना अमोल भाऊ ज्या वेळेस आमदार झाले त्यावेळेस त्यांनी 56 कोटीची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर करून घेतली. yawal शहरामध्ये हे जेव्हा नगराध्यक्ष होते ना, 3-3 4-4 दिवसापर्यंत पाणी यायचं. आणि एक अतिरिक्त साठवण तलाव बनवलेला आहे 2.75 कोटीचा. फक्त 1.75 कोटीचंच काम झालंय. 1 कोटी कुठे गेले काही माहिती नाही. आणि आपण एकदा जाऊन बघा त्या तलावामध्ये किती पाणी आहे. मग्गाभर सुद्धा पाणी नाही त्या तलावामध्ये. म्हणजे yawalमध्ये जो पैसा आजपर्यंत येत गेला त्या पैशाचा अशा पद्धतीने अपव्यय त्या ठिकाणी यांनी केलेला आहे. परंतु भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा कटिबद्ध प्रत्येक विकासासाठी. मोदीजी सुद्धा ज्याप्रमाणे आजपर्यंत त्यांनी स्वतःसाठी काही ठेवलं नाही, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा समाजसेवेसाठी कटिबद्ध आहे. भुयारी गटार योजना अमोल भाऊंनी मंजूर केली. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं हा प्रस्ताव आम्ही पहिले सादर केलेला होता. अरे सादर केला होता तर करायचे होते ना, होते ना तुम्ही नगराध्यक्ष किती 14 महिने, 14 महिन्यात माणूस काय काय करू शकतो, पण तुमच्याने झालं नाही ते. दुसऱ्याचं क्रेडिट लाटायला एक नंबर.
आज भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते होते, काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी राष्ट्रवादीमध्ये गेले, निवडणूक आली, आम्ही अपक्ष उभे राहू म्हणे, पण मागे पाहिलं तर 2-3 कार्यकर्ते दिसले त्यांना, आपल्याला माहिती असतील कोण 2-3.
दिख रहा क्या? आ रहा क्या?
मग आता निवडणूक लढायची कशी?
क्लियर आ रहा है?
मग कुठल्या तरी पक्षाचा सहारा घ्यावा लागतो ना. कोणत्या पक्षाचा सहारा घेतला? उबाठा.
बीसीएन का 64 नंबर।
अरे ज्यांचा इतिहास भ्रष्टाचाराचा आहे त्या उबाठाचा सहारा घेतला. कोविडचा काळ माहिती आहे, सरकार कोणाचं होतं? उबाठाचं. मुंबईमधला कोविड भ्रष्टाचार माहिती आहे? अरे पेशंटला ज्या ठिकाणी झोपवलं जातं त्याची गादी, त्याचा पलंग, त्याच्यावरती असलेला फॅन, अरे त्याला खाऊ घातली की जाणारी खिचडी, हा प्रत्येक भ्रष्टाचार, खिचडीचा भ्रष्टाचार, कोविड सेंटरचा भ्रष्टाचार, मुंबईची त्या ठिकाणी सत्ता अनेक वर्षांपासून आहे, अनेक दशकांपासून आहे.
आनंद डॉट सोनादार उस पर आएगा।
मुंबईमध्ये पाणी साचतं, त्या ठिकाणी आजपर्यंत त्यांच्या स्वतःच्या शहरामधलं ते साचलेलं पाणी दूर करू शकले नाही पावसाळ्यामधलं, दुसऱ्यांचा काय विकास करणार आहे?
आनंद गायकवाड़
तर अशा पद्धतीचे पक्षाचा सहारा घेऊन ते या ठिकाणी निवडणूक लढत आहे.
ग्लोइंग स्टार यूट्यूब पे, ग्लोइंग स्टार
3 तारखेला त्यांना समजेल ही छत्री आम्ही कशी उलटी टांगणार आहे. छत्रीचा उपयोग झाला पावसाचा की तिचं काय करायचं असतं? खुंटीवर उलटी टांगायची असते. ही छत्री आम्ही आता 3 तारखेला उलटी टांगतो आणि भ्रष्टाचाराचे पुरावे मागतात. हा बघा पुरावा, टीव्ही चॅनलवर मुलाखत देताना मी काम केलं म्हटले. कोणतं काम? विस्तारित भागामध्ये पाईपलाईन. आता या ठिकाणी हा अहवाल प्राप्त झालाय 2 दिवसापूर्वी. yawal नगर परिषदेतील पाईपलाईन, रस्ते, गटारींची निकृष्ट दर्जाची कामे करून बोगस बिले अदा केलेबाबत या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांचा अहवाल प्राप्त आहे. याच्यामध्ये 25 लाखाचा भ्रष्टाचार त्यांनी दाखवलेला आहे. बीबीएम मटेरियल मध्ये वॉलला चेंबर करणे आणि बोगस बिले अदा केलेले आहेत, मात्र चेंबर कोठे तयार केलेले नाहीत. आता तुम्ही जर पाईपलाईन केली तर मग भ्रष्टाचार कोणाच्या नावावर जाईल? आमच्या बोकंडी बसवणार का भ्रष्टाचार? म्हणजे केलं मी आणि त्या ठिकाणी भ्रष्टाचार उघड झाला की आमचा नाही तो, तो कॉन्ट्रॅक्टरने केलाय. मग क्रेडिट कशाला घेता? करायचं तर चांगलं काम करा ना. yawal नगरपालिकेला एक तर क वर्ग नगरपालिका आहे, पहिलेच राज्य सरकारकडून फंड कमी मिळतो, त्यातल्या त्यात असा भ्रष्टाचार झाल्यावर शहराचा विकास होणार आहे का? शहराचा विकास होणार असेल तर यावलच्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, ज्या ठिकाणी विकास काम सुरू असतात त्या ठिकाणी स्वतः उभे राहून त्या ठिकाणी विकास कामं करून घ्या. भारतीय जनता पक्षाची सत्ता yawal शहरामध्ये आल्यानंतर आपण ज्यांना निवडून दिलेलं आहे त्यांच्याकडून ते कामं करून घ्या आणि नक्कीच दर्जेदार कामं या ठिकाणी yawal शहरामध्ये होतील अशी मी ग्वाही yawal भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपल्याला देतो.
yawal नगर परिषद निवडणुकीच्या संदर्भात गेल्या आठवड्याभरापासून yawal शहरात आपल्यावर आपल्या कार्यकाळात करण्यात आलेल्या विविध विकास कामांच्या संदर्भात आरोप प्रत्यारोप होत आहेत, काय सांगाल याबाबत?
निश्चितपणे मी यापूर्वी देखील आपल्या अनेक सभांमध्ये आणि कॉर्नर बैठकांमध्ये त्यावरती खुलासा केलेला आहे, परंतु पुनश्च एकदा सांगतो की yawal शहरामध्ये गेल्या 14-15 वर्षापासून नगरपालिकेचं राजकारण मी करतोय आणि या राजकीय क्षेत्रामध्ये नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत असताना माझ्या काय केलेल्या कामांवरती या ठिकाणी आक्षेप घेण्यात आलेला आहे. तो अधिकार विरोधकांना 100% या ठिकाणी आहे, परंतु माझ्या पत्नी सौ छाया पाटील या ठिकाणी उमेदवारी करतायत नगराध्यक्षपदाच्या आणि त्यांच्या विरोधामध्ये ज्या उमेदवार उभे आहेत त्यांचे देखील पती या नगरपालिकेचे 10 वर्ष नगरसेवक होते, परंतु त्यांनी या 10 वर्ष त्यांच्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये केलेल्या एकाही कामाबद्दल त्यांनी जनतेमध्ये जाऊन ते सामोरे गेले नाहीत. म्हणजे निश्चितपणे त्यांच्यापेक्षा अतुल पाटील कामामध्ये उजवा आहे आणि अतुल पाटीलच्या कालखंडामध्ये या ठिकाणी कामं झालेत म्हणून त्यावरती आक्षेप घेण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि सातत्याने कालपर्यंत देखील मी त्यांना सांगितलं की एकाच व्यासपीठावर या, एकाच चौकामध्ये कुठेतरी सभा घ्या आणि त्या ठिकाणी माझ्यावर आरोप करा आणि त्या आरोपाचं मी त्या ठिकाणी उत्तर देईल, खुलासा देईल, परंतु अशा कुठल्याही प्रकारचं आव्हान या ठिकाणी विरोधकांनी आमचं स्वीकारलं नाही. मी जर या ठिकाणी भ्रष्टाचार केला होता तर नगरपालिकेचा कार्यकाळ 28 desember 2025ला संपलेला होता आणि नगरपालिकेच्या निवडणुका 4 वर्षानंतर या ठिकाणी होत आहे. या 4 वर्षाच्या कालखंडामध्ये जर मी भ्रष्टाचार केला होता तर राज्यामध्ये यांचं सरकार होतं, केंद्रामध्ये यांचं सरकार होतं, मतदारसंघामध्ये यांचा आमदार होता, मतदारसंघामध्ये यांचा खासदार होता, प्रशासन यांच्या ताब्यामध्ये, वेगवेगळ्या यंत्रणा यांच्या ताब्यामध्ये, हे सारं असताना या ठिकाणी कुठल्याही प्रकारची भ्रष्टाचाराचा आरोप हे सिद्ध करू शकले नाही. केवळ आरोप करायचा आणि एखादा काम करणारा कार्यकर्ता जो प्रामाणिकपणे या शहराच्या विकासासाठी या ठिकाणी काम करतोय त्याच्यावरती बेछूट आरोप करून त्याला त्या ठिकाणी नाउमेद करायचं आणि या निवडणुकीमध्ये उमेदवारात जर नाउमेद झाला तर मग तो निवडणुकीला कसा सामोरे जाईल हे षडयंत्र या ठिकाणी यांनी रचण्याचा प्रयत्न केला. परंतु माझं या yawal शहराच्या जनतेला मी सातत्याने सांगत आलेलो आहे आणि शहराने देखील मला ओळखलेलं आहे मी या शहरामधूनच लहानाचा मोठा झालेलो असल्यामुळे त्यांनी आम्हाला या ठिकाणी बघितलेलं आहे की आपल्याच घरातला हा मुलगा, आपल्याच घरातला हा भाऊ या भूमिकेतून अतुल पाटील या ठिकाणी काम करत आला. मी केवळ ही निवडणूक फक्त विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी लढली. मी कुठल्याही प्रकारचा आरोप कोणावरती केलेला नाही, परंतु माझ्यावर केलेल्या आरोपाचं मी या ठिकाणी निश्चितपणे खंडन करत आलेलो आहे. आपण साऱ्यांनी पाहिलं, या शहराने अनुभवलं की ज्या दिवशी या निवडणुकीची छाननी प्रक्रिया सुरू होती त्या छाननी प्रक्रियेच्या नंतर संपल्याच्या नंतर देखील या ठिकाणी माझ्या विरोधामध्ये, माझ्या पत्नीच्या उमेदवारीच्या विरोधामध्ये या ठिकाणी आक्षेप घेण्यात आले आणि त्या आक्षेपाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी वकील उभे केले गेले. मी माझा युक्तिवाद स्वतः या ठिकाणी केला, कारण मला माहीत होतं यांनी घेतलेल्या हरकतीवरती आक्षेपांमध्ये कुठल्याही प्रकारचा दम नाही. त्याच्यामुळे मी माझं त्या ठिकाणी स्वतः प्रतिवाद केला आणि मान्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी माझ्याकडून या ठिकाणी निर्णय दिला. म्हणजे मी आणि माझी पत्नी जर या ठिकाणी निवडणुकीतून जर बाद झालो असतो तर मग सारा yawal शहर आपल्याला रान मोकळं आहे या भूमिकेतून यांना या ठिकाणी yawal शहराच्या निवडणुका दडपशाहीच्या जोरावरती, या ठिकाणी सत्तेच्या बळावरती या निवडणुका जिंकण्याचा यांचा मानस होता. परंतु अतुल पाटील आणि त्यांचे सारे सहकारी आणि या yawal शहरातली तमाम मायबाप जनता ही माझ्यासोबत असल्यामुळे यांनी कितीही बाहेरचे लोक या ठिकाणी आणले. आपण पाहिलं असेल की अनेक मंत्र्यांच्या दोन दोन सभा या ठिकाणी झाल्या, केंद्रीय मंत्र्यांचे दौरे या ठिकाणी झाले, आमदार या ठिकाणी आले, आमदारांचं तर कुटुंब देखील या ठिकाणी गल्ली गल्लीमध्ये फिरले. आणि एवढं सारं असताना आमदारांचा PA या ठिकाणी 15 दिवस आमदारांचे PA देखील या ठिकाणी मुक्कामी राहिले आणि अनेक बाहेरचे कार्यकर्ते, ग्रामीण भागातले कार्यकर्ते या शहरामध्ये आणून त्यांनी या ठिकाणी आमच्या शहर पिंजून काढलं. खरं म्हणजे गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदारांचे PA या ठिकाणी आले होते, परंतु या वर्षभराच्या कालखंडानंतर ते डायरेक्ट निवडणुकीला आले. आणि आमचे मित्र अरविंद भाऊ देशमुख हे जर सातत्याने या ठिकाणी विधानसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर वर्षभराच्या कालखंडामध्ये जर yawal शहरामध्ये फिरले असते तर त्यांना निवडणूक जरा सोपी गेली असती. परंतु या ठिकाणी त्यांना समजतंय की या ठिकाणी त्यांचा उमेदवार पराभूत होतोय आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त ताकद अतुल पाटलाच्या विरोधात या ठिकाणी लावायची, महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये लावायची, शिवसेनेच्या विरोधामध्ये लावायची, हे प्लॅनिंग त्यांनी केलेलं दिसतंय. म्हणून मी आपल्या yawal शहराच्या जनतेला या ठिकाणी सांगणार आहे, अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप माझ्यात झाले. मी तर त्यांना सांगितलं की माझ्यावर जर आरोप आहे, भ्रष्टाचार आहे तर गुन्हा का दाखल झाला नाही आणि गुन्हा दाखल करून मला जेलमध्ये का टाकलं नाही, एवढं आव्हान करून देखील निवडणुकीच्या तोंडापर्यंत केवळ फक्त आरोप करत राहिले आणि कुठले तरी कागद लांबून कोणाला तरी दाखवत राहिले, परंतु कुठल्याही वृत्तपत्राच्या माध्यमातून असेल किंवा पोलीस स्टेशनला जाऊन FIR दाखल करून या ठिकाणी गुन्हा दाखल झाला नाही. याचाच अर्थ अतुल पाटील जे बोलतोय ते सत्य आहे याची जाणीव yawal शहरातल्या नागरिकांना झालेली आहे. आणि म्हणून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बरं इतकंच नाही तर व्यक्तिगत पातळीवर देखील माझे मीम्स तयार करून माझं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला आणि मला निवडणुकीमध्ये माझ्या पत्नीचा या ठिकाणी अपप्रचार व्हावा, यांनी अशा अशा प्रॉपर्ट्या खरेदी केलेल्या अशा प्रकारचा अपप्रचार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केविलवाना प्रयत्न आमच्या विरोधकांनी या ठिकाणी केला. परमेश्वर त्यांना माफ करो अशा प्रकारची मी त्यांच्यासाठी प्रार्थना करेल आणि yawal शहरातल्या तमाम मायबाप जनतेला विनंती करेल की आपली सत्सद विवेक बुद्धी जागृत आहे आणि त्या जागृत बुद्धीने उद्याच्या दिवशी मतदान केंद्रावर जाऊन या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया राबवा. ती केवळ मतदानाची प्रक्रिया नाही, तर या शहराचे 5 वर्षाच्या कालखंडामध्ये हे शहर कुणाच्या हातात द्यायचं, त्याच्यासाठी कोण पात्र आहे, कोण विश्वासू आहे, कोणावर तुमचा विश्वास आहे, या भूमिकेतून आपण सारे जण मतदान कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
बरं, एक विषय असा होता की आज सायंकाळीच बोरावल गेटजवळ एक सभा झाली. या सभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे जे प्रवक्ते आहेत डॉक्टर कुंदन फेगडे यांनी आपल्यावर एक आरोप केला आहे आणि त्यामध्ये त्यांनी एक चौकशीचा अहवाल लोकांना दाखवला आणि त्यांनी सांगितलं की काहीतरी चेंबरचं काही प्रकरण आहे, पाईपलाईनचं प्रकरण आहे जे तुमच्या कार्यकाळामध्ये मंजूर झालं होतं आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचं ते सांगत आहे. नेमकं याबद्दल आपण काय सांगाल?
मला प्राप्त असलेल्या माहितीनुसार गेल्या 4 वर्षापूर्वी काही कार्यकर्त्यांनी त्या कामाच्या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केलेली होती. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी faijpur विभागाचे प्रांताधिकारी, त्यानंतर नगरपालिका विभागाचे प्रशासन अधिकारी आणि मुख्याधिकारी असे अन्य असे 4 लोकांची मिळून या ठिकाणी समिती स्थापन केलेली होती. त्या समितीचा अहवाल समितीला त्यांनी 6 महिन्याच्या आत या ठिकाणी अहवाल द्यावा अशा प्रकारचं त्या ठिकाणी सूचना केलेल्या होत्या. परंतु त्या समितीने त्या ठिकाणी तो अहवाल वेळेत न दिल्यामुळे नंतर एक वेगळी समिती आणखी त्या ठिकाणी स्थापन करण्यात आली. परंतु या गेल्या 2-3 दिवसापूर्वी मला या ठिकाणी प्राप्त माहितीनुसार ज्या पाईपलाईनच्या संदर्भामध्ये या ठिकाणी भ्रष्टाचार केला गेला होता असं सांगितलं गेलं आणि आज जो कागद त्या ठिकाणी भाजपच्या प्रवक्त्यांनी तुम्ही सांगताय त्याप्रमाणे दाखवला, त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी तो कागदपत्राच्या आधारावर जर भ्रष्टाचार झाला असेल तर आजच्या आज gunha दाखल करायला पाहिजे होता. खरं म्हणजे त्याच्यामध्ये अतुल पाटील जर दोषी होता तर तो gunha दाखल करायला काय अडचण होती? सर्व सत्ताधारी यंत्रणा यांच्या ताब्यात असताना हे कुठल्याही प्रकारचा gunha दाखल करू शकत नाही. तो अहवाल मी देखील या ठिकाणी गेल्या 2 दिवसापूर्वी माझ्या हातात आल्याच्यानंतर मी वाचलेला आहे. कुठल्याही प्रकारचा उल्लेख त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा नाही. त्या संदर्भामध्ये जो चेंबर त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्याचं बिल काढलं गेलेलं आहे, काहीतरी 2,30,000 रुपयाचं बिल त्या ठिकाणी एक्स्ट्राचं काढलं गेलेलं आहे, अशा प्रकारचा जो अहवालामध्ये नमूद असल्याची माहिती मला या ठिकाणी मिळालेली आहे. आणि ते जर असेल तर नगराध्यक्ष किंवा लोकप्रतिनिधी या कामासाठी जबाबदार नसतो. एखादा विकास काम जर झालं आणि त्याचं वर्क ऑर्डर झाल्यानंतर काम करण्यासाठी काम केल्याच्या नंतर मोजमाप पुस्तिका असते, त्याला इंग्रजीमध्ये MB records म्हणतात. ते MB record करण्याचं काम अभियंत्याचं असतं, त्याच्यावरती स्वाक्षरी मुख्याधिकाऱ्याची असते. आणि असं असताना ही सारी प्रक्रिया प्रशासन त्या ठिकाणी राबवतो. प्रशासन कशासाठी नेमलं आहे गव्हर्नमेंटने त्या ठिकाणी? हे काम करताय का नाही करताय याच्यासाठी नेमलेलं आहे. आणि प्रशासनामधल्या एखाद्या अधिकाऱ्याने जर याच्यामध्ये चूक केली असेल, त्या अहवालामध्ये जर त्याचं नाव या ठिकाणी असेल तर पुढच्या कालखंडामध्ये निवडून आल्याच्यानंतर त्या अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्यासाठी हा अतुल पाटील सर्वात पुढे राहील असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. म्हणून विरोधकांनी फक्त कागद दाखवू नये, कागदात कोणाकोणाचे नावं घेतले ते देखील सांगावं. आणि जर gunha दाखल केला असेल किंवा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी gunha दाखल केला पाहिजे. मी त्यांचं स्वागत करेन.
बरं, नागरिकांसाठी काय आवाहन कराल?
नागरिकांना मी एकच सांगणार आहे, yawalची मायबाप जनता अतुल पाटील या व्यक्तीला गेल्या अनेक वर्षापासून या शहरामध्ये ओळखते. सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करत असताना 27-28 वर्ष या शहराची सेवा आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि माझ्या पत्नीची उमेदवारी या ठिकाणी जाहीर झाल्याच्या नंतर या yawal शहराला एक समर्थ पर्याय मी त्यांच्या माध्यमातून या दिलेला आहे. खरं म्हणजे वेगवेगळे पक्ष या ठिकाणी निवडणुकीला उभे असतात आणि सगळेच जण म्हणतात की आम्ही या शहरामध्ये निवडून आल्याच्या नंतर एक चांगला विकास या ठिकाणी करू. उमेदवाराचं ते कामही असतं, परंतु मी यापूर्वी करून दाखवलेलं आहे. वर्षभराच्या कालखंडामध्ये या सत्ताधारी गटाच्या लोकांनी आता या निवडणुकी प्रचारामध्ये आमदारांनी केलेले कामं या ठिकाणी सांगितले. मी फक्त एकच आव्हान त्यांना असं केलं की आमदारांनी या 13 महिन्यात केलेले कामं किती कामं उभे राहिले मला सांगा. त्यांनी सांगितलं की आम्ही एवढा निधी आणला तेवढा आणला, परंतु हा निधी केवळ कागदपत्रांवरती आहे. अतुल पाटील देखील 14 महिने, तुम्ही म्हणाल मग की 13 महिन्यामध्ये कसं काय काम उभं राहील, मग अतुल पाटलांनी 14 महिने काम उभं करून दाखवलं ना. माझ्या 14 महिने 4 दिवसाच्या कालखंडामध्ये मी कितीतरी कामं या ठिकाणी या ज्या भागातून मी निवडून आलो तिथे 10 बगीचे मी केले, महिलांसाठी जॉगिंग ट्रॅक केला, मुलांसाठी या ठिकाणी खेळणे त्या ठिकाणी केले, ओपन जिम आपण या ठिकाणी केली, तरुणांसाठी या ठिकाणी व्यायामशाळा बांधली, या ठिकाणी अभ्यासिका बांधली 55 लक्ष रुपये खर्च करून या ठिकाणी मी ग्रंथालय बांधलेलं आहे. पाणीपुरवठा योजना माझी 5.75 कोटी रुपयाची पाणीपुरवठा योजना मी या विस्तारित भागासाठी मंजूर केलेली आहे. या ठिकाणी मी 5 लग्नाचे हॉल या ठिकाणी बांधलेले आहे. गजानन महाराज मंदिराचं मी सुशोभीकरण केलेलं आहे. मी महादेव मंदिराचं सुशोभीकरण गंगानगरमध्ये केलेलं आहे. अनेक कामं अतुल पाटलाच्या नावावर या ठिकाणी अतुल पाटील जसं या ठिकाणी कामं उभे केलेले असं सांगतो. या ठिकाणी मी शहरामध्ये वृक्षारोपण केलेलं आहे. माझ्या 15 वर्षाच्या कालखंडामध्ये 5,000 वृक्षारोपण मी या ठिकाणी केलं. त्याच्यातले 3,500 ते 3800 वृक्ष या ठिकाणी जिवंत आहे. डोलदार ते या ठिकाणी डोलाने या ठिकाणी उभे आहे आणि त्या वृक्षाकडे पाहून आमच्या मनामध्ये एक समाधान आहे. खरं म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये एखादं विकासाचं काम कमी झालं, परंतु ह्या सोशल गोष्टी या समाजाला ज्या आवश्यक आहे त्या झाल्या पाहिजे. या भूमिकेतून आपण काम करतोय आणि या शहरामध्ये सर्वसमावेशक चेहरा म्हणून या ठिकाणी yawalची जनता आमच्या उमेदवारीवरती आणि आमच्या पॅनलवरती या ठिकाणी शिक्कामोर्तब करेल. आणि या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी नागरिकांना एकच सांगेन की कुठल्याही भूलथापांना, अपप्रचाराला बळी पडू नका. या ज्या प्रत्येक प्रश्नाला मी या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे आणि जनतेला ज्या दिवशी वाटेल की अतुल पाटील दोषी आहे त्या दिवशी जनतेच्या समोर मी या ठिकाणी यायला तयार आहे. आणि म्हणून मी आपल्या साऱ्या मायबाप जनतेला विनंती करणार आहे की आपली विवेकबुद्धी जागृत ठेवून आपण मला उद्याच्या निवडणुकीमध्ये मग मी आणि माझी पत्नी आणि माझं संपूर्ण पॅनल या मशाल चिन्हावरती निवडून द्या. मुस्लिम भागामध्ये आमचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या तिकिटावरती आमचे पंजा या निशाणीवरती उमेदवार उभे आहेत, त्यांना देखील या ठिकाणी प्रचंड मताने निवडून द्या. आणि हे शहर पुन्हा सुजलाम सुफलाम करण्यासाठी, या शहराला विकासाकडे नेण्यासाठी आमच्या पॅनलला या ठिकाणी निवडून द्या, एवढी विनंती करतो. धन्यवाद.